हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत. मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा माझ्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर आम्ही असेच जस्ट निघालो होतो. विचार केला नव्हता की आम्हाला कुठं जायचं आहे, काय करायचं आहे ते, पण जस्ट रँडमली बाहेर निघालो. गाडीवरती बसायचं आणि एक राऊंड मारून यायचा, तसंच ठरवलं आणि फक्त आम्ही राऊंड मारण्याच्या उद्देशाने निघालो होतो. एक चा पूर्ण चक्कर आम्ही गरम मसाल्यापर्यंत मारला. तिथून परत फिरून शेवटी मग आमचं ठरलं, कारण की रुशाली हॉटेलला ना खूपच गर्दी होती. मग नंतर आम्ही ठरवलं की साई प्रकाशमध्ये जायचं आणि तिथे फायनली आम्ही हॉटेलमध्ये बसलो आणि तेवढ्यात नवऱ्याची कुरकुर कावकाव चालूच झाली, कारण की त्यांना आवडत नाही व्हिडिओ काढलेले, पण मा मी काय ऐकत नसते बुवा. तर मी पण चालू केलं माझे व्हिडिओ शूट करायला. निर्वीने घेतला तिच्या हातात मोबाईल पप्पांचा आणि बसली चांगली व्हिडिओ बघत यूट्यूबचे. आणि इथे मिस्टर मोहिते आपले विचारात पडले, तर ही व्हिडिओ चालू करेल आणि माझं एक्सप्रेशन तर असो, त्यांना सोडा, आपण आपल्या विषयावरती येऊया. खूप दिवसानंतर म्हणजे काय, खूप वर्षानंतर तरी मी साईप्रकाश हॉटेलला आली असेल. त्याच्या अगोदर आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलो होतो एकदा जेवायला दिवाळीच्या टायमिंगमध्येच, दोन हजार एकोणीस वीसची गोष्ट असेल. मग डिरेक्टली पाच वर्षानंतर आम्ही साईप्रकाश हॉटेलला आलो होतो. हॉटेल बघाल तर खूपच मोठं आहे, व्हरायटी पण छान आहे आणि खूप नावाजलेलं हॉटेल आहे साईप्रकाश. सेक्टर तीन डेपोच्या समोरच आहे. आणि चला मग आमची ऑर्डर तर आलेलीच आहे आणि मला पनीरशिवाय दुसरी कुठली भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे पनीर टिक्का मसाला स्पायसीमध्ये आम्ही मागवला आणि तीन रोट्या मागवल्या. आणि त्यानंतर इथे बघू शकता क्वांटिटी आणि क्वालिटीसुद्धा. तर मी आपला माझ्यासमोरच लावला व्हिडिओ, कारण की आमच्या मिस्टरांना आवडत नसतो. तर मी म्हटलं मी माझेच व्हिडिओ काढते, तुम्ही आपलं तुमचं काम करत चला, नाहीतर आमच्या याच्यावरनं पण भांडणं झाले असते. कारण की जिथे चांगला दिवस जायचा आहे तिकडे हे अशी कारकूर होतच असते माझ्या व्हिडिओच्या संदर्भात. बट असो, इग्नोर करायचं आणि पुन्हा आपण आपल्या कामावरती लागायचा. त्यानंतर आम्ही ऑर्डर केली होती दाल खिचडी. माझी फेवरेट म्हणजे हीच दाल खिचडी, कारण की ते मग डाळ भात असं साधं खाण्यापेक्षा एकच दाल खिचडी मस्तपैकी तडका मारून मागवली होती आणि कांदा, लिंबू आणि वरती चाट मसाला टाकून मस्तपैकी सुरुवात केली. आणि मग काय, व्हिडिओला चांगलं एक्सप्रेशन देत देत तोंडाचे हावभाव करत मस्तपैकी आपलं खायला सुरुवात केली. आणि पापड म्हणजे त्यांनी एकच आणला होता, त्याच्यावरनं पण आमची भांडणं, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त तर पापड मीच खाल्ला. मला ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे पापडकडे इग्नोर करते, कारण की त्याच्याने जास्त ना असे ढेकर येत असतात चांगले, त्याच्यामुळे इग्नोर करते. बट असो, खायचा मूड झाला, त्याच्याबरोबर त्याने सलाड वगैरे पण दिला होता, रायता. आणि खूप सुंदर असं जेवणाचा आस्वाद घेत घेत मस्त मस्त म्हणत चांगला ताव मला कांद्यावरती मस्त. आणि जेवणाबरोबर मला कांदा हा लागतच असतो, मग साधं असू दे वरण भात किंवा आणखीन काहीतरी नॉनव्हेज असू दे, बट कांदा पाहिजेलच. तर मग ते असं करत करत मी आपलं जेवण केलं आणि मस्तपैकी एन्जॉय केला. आज खूप दिवसानंतर तरी मला खूप हेच वाटत होतं, कारण की याचे रेट आहेत ना खूप म्हणजे आसमानाला टेकलेले असतात, म्हणजे तीनशेच्या पुढे, आणि ते हाफ वगैरे काही मिळत नाही, फुल क्वांटिटीमध्येच तुम्हाला मिळणार. आणि खाणारी माणसं फक्त आम्ही दोघंच, कारण की नीरू आमचं पिल्लू काही जास्त खात नसतं. तिचं एक किंवा दीड भाकरीमध्येच किंवा एखाद्या रोटीमध्येच तिचं भागून जातं. बाहेर गेल्यानंतर तिचं असं असतं, चायनीज वगैरे असतं तर गोष्ट वेगळी आहे, ती खाते चांगली पोट भरून. बरं असं काय असेल तर नाही, पण असं आपल्याला खूप दिवसानंतर मिळाले, खायला काय वाटत नाही, पण नंतर ना पोट असं कुचकुच करत बसतं की कशाला काय आपण खायचं आनंदाने, कारण की जिभेचे चोचले हे आपल्याला पुरवायचे असतात. कारण की जिभेला जे आवडतं त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं आणि जिभेला पण असं ती झालेली आहे ना माजुरडी की तिला तेच आवडतं जे तिला पाहिजे असतं, त्या हिशोबाने ती मागवत असते. पण त्याच्याने आपल्या शरीराला काय त्रास होईल, पोटाला किती हे होईल, त्याचा काही विचार करत नाही आपण. तिचे चोचले पुरवण्यासाठी ती म्हणेल त्या ठिकाणी जाऊन ते खात असते. आणि खाऊन पिऊन झाल्यानंतर आमच्यासमोर येते मस्तपैकी हात धुवायला ही लिंबाची अशी वाटी. मग निर्वीला म्हटलं चल मग लिंबू सरबत आलं पिऊन घे. निर्वी म्हणते हे लिंबू सरबत नाही, याला हात धुवायला म्हणतात. म्हटलं हा का, बरे हुशार झाले. त्यानंतर बिल पे केलं आणि बाहेर निघालो आम्ही मस्तपैकी. आणि हे आहे साई प्रकाश हॉटेल. बाप बेटी निघते आणि मॅडमला काहीतरी वाटतं खायचं होतं आईस्क्रीमच्या रिलेटेड, पण तिचे पप्पा बोलले आत्ता नाही, आत्ता तर आमचं पूर्ण हे झालंय आणि आत्ता नको, नंतर बघूया. त्यानंतर आमची फेरी गेली मस्तपैकी डीमार्ट केली, कारण की फिरायचाच दिवस होता यांना, आज सुट्टी होती, त्याच्यामुळे म्हटलं चांगला यांचा हात धुवून घ्यावा, कारण की हा माणूस कधीही येत नाही, हा नुसता कामावरती बिझी असतो, म्हणून यांची आणि माझी सारखी भांडणं होत असतात, वाद होत. आता तोंड बघा कसं फिरवते आता, कारण की व्हिडिओ चालू आहे निर्वीचा, मला माहिती आहे यांचं एक्सप्रेशन असेच असणार. निर्वी पण काय ऐकत नसते, मम्मीच्या तिळभर कमी नाही. आणि मस्तपैकी आम्ही डीमार्टमध्ये गेल्यानंतर काय घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, कारण की इतके व्हरायटी व्हरायटीचे हे होते ना, फक्त घेणाऱ्याची कमी होते. मग तर म्हटलं आत्ता काय बसत नसते, म्हटलं मी जे आवडेल ते उचलायचं आणि ज्याला जे देता येईल ते आपलं देण्याचं काम करायचं. आणि नीरू माझी काय सगळं आपले व्हिडिओ शूट करत होते आणि आजची फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर जी होती ती म्हणजे माझी निर्वी छोटीशी, तिने आपला हा छोटासा हे करण्याचा प्रयत्न केला. पण त्यामुळे मला बाकीच्या गोष्टी मी स्वतः पण दिसले, कारण की मी स्वतः माझा मोबाईल घेऊन मला तेवढं सगळं जमत नाही, पण निर्वीने चांगलं आणि बऱ्यापैकी चांगलं शूट केलेलं होतं. आणि निर्वी म्हणत होती इथला कप माझ्या दादूसाठी घेतला तर, म्हणजे भाऊबीज पण येते, तर कप घेतला तर छान वाटेल त्याला, आणि तो बोलत पण होता ना, तर तिच्या फरमाईशीनुसार आम्ही त्याला कप पण घेतला. आणि त्यानंतर मग गेलो माझ्या भावंडांसाठी काहीतरी बघण्यासाठी, पण इतकं मोठं मोठं आणि सगळं ह्याच्यामधलंच होतं. म्हणलं नको एवढं काय, आणि घ्यायला तेवढं पाहिजे, कारण की निर्वीचे भावंड सहा ते सात आहेत आणि त्याचप्रमाणे माझे देखील सात आहेत, म्हणजे चौदा ते पंधरा भावंडांची शॉपिंग करायची म्हटलं ही ट्रॉली तर पुरत नसते, आणखीन एक ट्रॉली घ्यावी लागणार आणि जाताना घेऊन कसं जायचं सामान, म्हणून विचारपूर्वकच घेण्याचा प्रयत्न केला. तर इकडे आम्ही शोधतच होतो काय मिळतंय का असं, तर आम्ही बघितलं आणि निर्वी आपली शूट करत होती. मी चेक पण करून घेतलं, कारण की कधी कधी आतमध्ये माल जो असतो तो तुटलेला फुटलेला पण असतो, म्हणून विदाऊट चेकिंग केल्याशिवाय कुठली हात गोष्ट घेत नसते. मग त्यानंतर इकडे ट्रॉली भरायला भरपूर आहे. मॅडमनी खेळणीसुद्धा घेतली होती स्वतःसाठी, ती पण दोनशे रुपयाची, ती स्वतः पण सांगत होती हे माझ्यासाठी आहे गाईज, इथे बघू शकता मी माझ्यासाठी देखील शॉपिंग केलेली आहे. हे तिची सूर, पण आता मला व्हॉइस ओव्हर देऊनच मी चालू केलेलं आहे, कारण की तिचा आवाज ऐकण्यासाठी पुन्हा मला स्टॉप करावा लागेल आणि पुन्हा तेवढी मला हे करावं लागलं. बट असो, असा आमचा आजचा दिवस गेला. खाणं पिणं बाहेरच झालं आणि खूप दिवसानंतर कुठेतरी एकांत असा मिळाला, कारण की एका दिवसातच फराळ मी आटपलं असेल. फक्त बनवलेलं होतं करंजी, शंकरपाळ्या आणि माझा जास्तीत जास्त आवडतीचा म्हणजे चिवडा. सो पोह्यांचा चिवडा करत तेवढं केलं आणि फिरायला आलो आम्ही इथे डीमार्टला. आणि डीमार्टमध्ये यायचं म्हटल्यानंतर पाय ठेवायला जागा नसते, पण आम्ही दुपारच्याच टायमिंगला आलो, म्हणजे कधी बाराच्या सुमारास, म्हणून इतकी गर्दी वाटत नाही आहे गाईज, नाहीतर हे पूर्ण भरलेलंच असतं. इथे पाय ठेवायला देखील जागा नसते, इतकं टमटमीत भरलेलं असतं. आणखीन काय माझा जीव काय हे होत नाही आहे. परत मी त्याच मटेरियलकडे आले की ह्यातलं काहीतरी घेऊ का, त्यातलं काहीतरी घेऊ का, आणि ह्यांचं कारकूर चालूच होतं. मग म्हटलं बघू आम्ही इथंच आपलं आवरून घेऊया आणि घेतलं सगळ्यांची हे करत करत आम्ही बिलिंगसाठी विचार करत होतो, कारण की इथे लाईन पण इतकी असते ना, बापरे विचारून सोय नाही. आणि माणसं म्हणतात ना नाना प्रकारच्या, तसं मला आहे, मला काय आठवत नाही सहसा ते, बट सांगेनच मी कधीतरी. हे फ्लावर पॉट्स वगैरे खूप सुंदर सुंदर असे मटेरियल आले होते याच्यामध्ये बघाल तर. आणि तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊन घेऊ शकता तुमच्या भावंडांसाठी. खूप सुंदर आणि खूप छान छान आलेले आहेत. तर माझी तरी शॉपिंग झाली, तरी पण माझा जीव काय आवरत नाही आहे, काय घेऊ काय घेऊ, आणि सारखी येऊन जाऊन ना मी त्या बॅगेकडेच बघत होती, कारण की बॅगेची प्राईस बघूनच हजार दीड हजाराच्या रेंजमध्ये साधी सिंपल बॅग एवढी महाग, म्हटलं नको, हे आत्ता घेण्यात काही अर्थ नाही आहे, कारण की दिवाळीपेक्षा जास्त त्यांचा फटाका आणि पैशांचा बाजारच जास्त आहे. तर म्हटलं राहू दे, नवऱ्याच्या खिशाला पण हे बसला पाहिजे, आपण नुसतं घेत राहायचं आणि हे करायचं. बट असो, माझे हजार रुपये तर मला मिळालेले आहेत, कारण की माझे दीर जे आहेत मधले, त्यांनी मला दरवर्षाप्रमाणे दिवाळीला हजार रुपये हे दिलेलेच आहेत. ती देखील शॉपिंग बाकी आहे, कारण की त्याचा विचारच करत होते की दोन एका ड्रेस तरी घ्यावे कॉटनचे, कारण की कजरी हे असं एक शॉप आहे शाळेच्या बाहेर की जिथे आपण घेऊ शकतो. तर मी विंडो इथंच बंद करते. Bye, thank you. फावल्या वेळेमध्ये इथं बघू शकता मी छोटीशी माझी रांगोळी बनते हाताला, मेहंदी अशी काढलेली आहे. मेहंदीचा कलर आता येत चाललेला आहे, पण बघू आता एका हातावर तर काढली आणि बांगड्यांचा चुडा हा असा भरल्या कारणाने एवढी काही मेहंदी दिसत नाही आहे, बट असो. आणि मी जास्त वेळ ठेवत नाही, कारण की कलर इतका येतो, कारण की हाताला एवढी हीट असल्या कारणाने ह्याचा कलर ना खूपच चढतच जातो मेहंदीचा, आणि नंतर मग त्याचे ते खपले निघतात, अशी सालपट निघतात, त्याच्यामुळे मी जास्त काही ठेवत नाही आणि मला आवडत देखील नाही. बट कोण दिसला समोर आणि वेळ पण होता माझ्याकडे, तर म्हटलं चला काहीतरी हाताला तरी रांग रंगरंगोटी करूया, म्हणून मी छानपैकी अशी मेहंदी काढली बऱ्यापैकी. आणि मला अशीच मनातली जी येईल तशी मी आपली उतरवत असते, एवढे काय कोरून विचार करून किंवा बघून घेऊन मला खूप कंटाळा येतो ते बघायला, त्यापेक्षा जसं येईल तसं काढण्याचा प्रयत्न करते. तर गाईज, कशी वाटली तुम्हाला माझी मेहंदी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नवीनच अशा व्हिडिओमध्ये. Bye, thank you.